आपण आता किती टाकले? युरिया 2, परत 10-26-26-1, सेकंडरी न्यूट्रिएंट, सिलिकॉन आणि परतचा अजून एक डोस करूया, म्हणजे निम्मा ह्याला निम्मा त्याला. आपण 2 स्प्रे घेतल्यामुळे आपल्याला ह्या खताची काही जास्त आवश्यकता नाही. अजून एक पाहिजे होता स्प्रे घ्यायला, बघूया कसं कसं होते. ऊस बांधणी, युरिया 10-26-26, भूमाताचं सिलिकॉन, सेकंडरी न्यूट्रिएंट असं टाकून मशीनद्वारे ऊस बांधणी चालू आहे. बघू शकता ऊस, खोडवा ऊस मध्ये पाचट तसंच ठेवलेलं आहे, पण पाचट अगदी मस्तपैकी मशीनच्या साहाय्याने चुरा होते. आता हे वरखत शेणखत टाकलेलं आहे आणि आता हे वरखत चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि टाकायचं. 2 वेळेस पलटी मारायची, सगळं मिक्स होते. 2-3 वेळेस पलटी. ह्याच्यात निम्मपर्यंत होईल की, आणि मग बाकीच निम्म करूया. 10-26-26 इफकोच वापरलेलं आहे, दाखवतो. इफको हे सेकंडरी आहे, हे सिलिकॉन आहे आणि हा युरिया. स्प्रे मारले आम्ही 2, जिब्रेलिक 19-19 आणि दुसरे 2 टॉनिक होते, ॲमिनो ॲसिड आणि फुलविक ॲसिड. ऊस बघू शकता कसलं ऊसाची परत 86-032 चांगल्या प्रकारे आलेला आहे. करूया चालू. ह्या मशीनच्या साहाय्यानं बांधणी करतो.